भारताच्या 80 लढाऊ विमानांकडनं स्ट्राईक. पाकिस्तानच्या पंतप्रधानांचा त्यांच्या संसदेत दावा, पोकळ धमक्या देणं सुरूच. पाकिस्तानी सरकार आणि दहशतवाद्यांचं साटलोटं ऑपरेशन सिंदूरने जगासमोर आणलं. पाकिस्तानचा खरा चेहराही त्यामुळे समोर आला. दहशतवादी मुदिस्सरला गार्ड ऑफ ऑनर तर दहशतवाद्यांच्या अंत्यसंस्काराला सैन्याधिकारी. भारताच्या हल्ल्यानंतर पाकमध्ये हालचाली वाढल्या. ताबारेषा आणि आंतरराष्ट्रीय सीमेवरती युद्ध सामग्री आणि रणगाड्यांची जमवाजमव. सीमावर्ती भागातली पाकमधली गावही रिकामी. ऑपरेशन सिंदूरनंतर पाकिस्तानमध्ये दहशत. इस्लामाबाद, रावळपिंडी, लाहोर, कराचीसह अनेक शहरांमध्ये ब्लॅकआउट. भारत पुन्हा हल्ला करण्याची भीती. भारताच्या एअर स्ट्राईकनंतर पाकिस्तानात मोठं नुकसान. मुरिदकेमधील लष्कर ए तोयबा आणि बहावलपूरमधील जैश ए मोहम्मदच्या बेचिराख मुख्यालयाचे एक्सक्लुझिव्ह फोटो माझाच्या हाती. पूंछमध्ये पाकिस्तानकडनं अंधाधुंद गोळीबार. 15 भारतीयांचा मृत्यू तर अनेक जण जखमी. गोळीबारामध्ये हरियाणातील जवान दिनेश कुमार शहीद. भारताच्या ऑपरेशन सिंदूरनंतर पाकिस्तानकडनं पुन्हा शस्त्रसंधीचं उल्लंघन. कुपवाडा, बारामुल्ला, उरी आणि अखनूरमध्ये गोळीबार. भारतीय सैन्याकडनं चोख प्रत्युत्तर. ऑपरेशन सिंदूरनंतर देशभरामध्ये भारतीय सैन्याचं कौतुक. केंद्र सरकारने आज बोलावली सर्वपक्षीय बैठक. विरोधकांना ऑपरेशनची माहिती देणार. 17 वर्षांच्या सुनावणीनंतर आज मालेगाव 2008 बॉम्बस्फोट प्रकरणी निकालाची शक्यता. साध्वी प्रज्ञासिंग ठाकूरसह अन्य आरोपींच्या भवितव्याचा फैसला होणार. मराठवाडा पुन्हा एकदा होतोय टँकरवाडा. 8 जिल्ह्यातील 278 गावांना 433 टँकर्सने पाणी पुरवठा. छत्रपती संभाजीनगरमध्ये सर्वाधिक 257 टँकर सुरू. मुंबईसह ठाणे, पालघर, रायगडमध्येही आज पावसाचा अंदाज. जोरदार वाऱ्यासह पावसाची शक्यता. हवामान विभागाकडनं सतर्कतेचा इशारा. IPL मधला मुंबई इंडियन्स विरुद्ध पंजाब किंग्समधला 11 मेचा सामना मुंबईमध्ये होणार. धरमशालाचं विमानतळ बंद केल्यामुळे ठिकाण बदललं.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.